Nashik संदर्भात इथल्या लोकसभेच्या उमेदवारीचा तिढा कायम आहे. अशातच Ajay Boraste हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी ठाण्यात पोहोचलेले आहेत. विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांच्या नावावर भाजपकडून आक्षेप घेण्यात आला. त्यानंतर आता Nashik जिल्हा प्रमुख Ajay Boraste यांचं नाव गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आलं. Nashik मधून बोरस्तेंना उमेदवारी मिळणार अशी चर्चा आहे. बोरस्ते शिवसेनेत प्रवेश करण्याआधी भाजपमध्ये होते. Nashik मधील शहर आणि ग्रामीण भागाशी नाळ जोडलेला सुशिक्षित चेहरा असा त्यांचा त्या ठिकाणी ओळख आहे. या सगळ्या संदर्भात या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती आपले प्रतिनिधी कपिल राऊत यांच्याकडून घेऊया. कपिल, एकीकडे गोडसे यांच्याकडून सुद्धा जोरदार प्रयत्न, दुसरीकडे आता मध्यंतरीच्या काळात बोरस्तेंचं नाव चर्चेत आणि आता ते थेट शिंदेंच्या भेटीला, याचे संकेत नेमके काय समजायचे?
अजूनही Nashik लोकसभेचा तिढा सुटलेला नाहीये. अजूनही भुजबळांचा क्लेम आहे की शिवसेनेचा क्लेम आहे हा वाद मिटलेला नाहीये आणि त्यातच गोडसेंचं नाव पुढे
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
येत असताना आता Ajay Boraste यांचं नाव पुढे आलेलं आहे. Ajay Boraste यांचं चांगलं प्रस्थ Nashik मध्ये आहे. जवळपास वीस ते पंचवीस नगरसेवक त्यांच्याबरोबर आहेत आणि तळागाळातला कार्यकर्ता म्हणून अशी ओळख आहे त्यांची आणि वीस ते पंचवीस नगरसेवक घेऊन ते शिवसेनेत एंट्री करणार आहे असंही कळतंय. आज ते ठाण्यामध्ये आहे, जिथे मुख्यमंत्र्यांची देवी बसते तिथे त्यांच्या देवीचं पहिले दर्शन घेणार, सहपत्नी ते येणार आहेत आणि त्यानंतर ते मुख्यमंत्र्यांची भेट घेण्याची शक्यता आहे आणि त्यांनी त्यांचं नाव पुढे आता येत आहे.
हम्म.
आता हेमंत गोडसे की Ajay Boraste का छगन भुजबळ असा तिढा तिढा निर्माण झालेला आहे. आता याच्यावरती मुख्यमंत्री काय उपाययोजना करतात, मुख्यमंत्री काय रस्ता रस्ता काढतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
नक्कीच अपडेट्स तुमच्याकडनं भेटीनंतरचे घेऊ. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.